नमस्कार, मी Rohit_gawade. तर स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. तर आज सकाळचे 8 वाजलेत, आपलं काम सगळं झालेलं आहे. तर आज आपण आलो आहे कांद्यावर पाणी लावायला. तसं आज आपल्याला दिवसभर भरपूर काम आहे. तर आज आपण पहिले हे काम केलं की आपल्याला आज कांद्यावर पाणी लावायचं होतं, त्याच्यामुळं असा पूर्ण बेडवाला होईपर्यंत आपल्याला म्हणजे जवळजवळ एवढं अंतर ओलं होस तर पाणी लावायचं आहे आपल्याला. तर आज आपल्याला दिवसभरात भरपूर काम आहे. तर व्हिडिओ आवडल्यास तेवढा लाईक, शेअर, फॉलो नक्की करा, सबस्क्राईब नक्की करा. तर आज आता कांद्याची मोटर चालू केली आपण. तर आज आपल्याला घास भिजवायचा आहे. चला मग घासाची मोटर चालू करायची. आपल्याला आज घास भिजवायचा आहे, त्याच्यामुळे आपल्याला पहिल्यांदा तर कॉक फिरून घ्यायच्यात, नंतर घास भिजवायचा आहे. तर आता आपल्याला कॉक फिरवायच्यात. तर आज आपल्याला सगळं घास भिजवून घ्यायचं आहे. आपण पाणी चालू केलंय. इकडली बाजू सगळी पूर्ण, इकडली पूर्ण. तर आत्ता आपलं घास हे भिजवून झालेलं आहे. तर आज आपल्याला ह्या गिनीगोलावर पाणी सोडायचं आहे. तुम्ही बघू शकता, आज आपल्याला गिनीगोल भिजवत भिजवत ह्या केळीतली कंबळ मोडायच्यात. तर आज आपण सकाळचं काम सगळं आवरलेलं आहे. आपलं गिनीगोल ही भिजवायचं झाले. तर आज आपल्याला ही खोडव्यातली थोडीफार कंबळ राहिलेत ती मोडून घ्यायच्यात सगळी. कुठं कुठं एखादं एखादं राहिलेलं कडं कोपऱ्याने. बघू शकता असा खोडवा आहे आपला. कंबळ मोडून आज आपल्याला जायचं होतं करमाळ्याला. मग काय काढली गाडी मस्तपैकी गेलो करमाळ्याला. करमाळ्याहून आपल्याला आज वेदची कटिंग करायची होती, त्याच्यामुळं कटिंग केली मस्तपैकी. कटिंग करून वेदला कपडे घ्यायचे होते, ते कपडेही घेतली. वेदचे कपडे घेऊन आपल्याला गाडी सर्व्हिसिंग करायची होती. मग काय गेलो, सर्व्हिसिंग केली मस्तपैकी, नंतर घरी आलो. तर आज आपण करमाळ्याला गेलतो, त्याच्यामुळं आपलं काम राहिलं होतं. आता गुरं पाणी पाजून घ्यायच्यात. तर मम्मी शान काढती. आपल्याला आज गुरं पाणी पाजून घ्यायच्यात. बघू शकता वेद इकडं खेळतोय. तर आत्ता आपलं गुरांचं काम झालेलं आहे, म्हणजे अजून थोडं राहिलं गुरं बांधायच्या बाहेर. तर आज आपलं कॉक फिरवायचं राहिलं होतं, ते कॉक फिरवायसाठी आपण आलेलो आहे. तर आता आपल्याला कॉक फिरवून घ्यायचे. तर आपली गुरं बांधून घ्यायची राहिली होती, ती बाहेर आत्ता बांधायच्यात. ती गुरं जास्त असल्यामुळं मोकळी म्हणजे बाहेर बांधल्यामुळं भरत नाही, तर बाकीच्या गाया बी सुटसुटीत बसतात. म्हणून आपल्याला आता आज गुरं बांधून घ्यायच्यात बाहेर.